स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Yokshit & Mummaमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरच्या घरी हिना हेअर पॅक कसा बनवायचा आणि प्रॉन्स कोळीवाडा कसा बनवायचा ते. तर इथे मी काही हर्बल पावडर्स घेतले आहेत, त्याचबरोबर हर्बल ऑइलसुद्धा घेतलेले आहे. हे ऑइल आणि हे हर्बल पावडर्स वापरून आपण हिना पॅक तयार करतो. त्यामुळे काय होतं की आपले जे हेअर प्रॉब्लेम जे आहेत, म्हणजे अकाली केस पांढरे होणे, हेअरफॉल होणे, तसेच कोंडा होणे, स्किन ड्राय होणे, हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर हा हेअर पॅक कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा.
आज आपण पाहूया प्रॉन्स कोळीवाडा कसा बनवायचा. तर त्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी आहे आणि त्याचा हा मी पाचचा धागा काढून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये टाकते मी अर्धा लिंबू,
1, 2, 3, 4.
2 चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1 मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा घरगुती लाल मसाला, अर्धा चमचा हळद आणि मीठ. त्यानंतर इथे मी घेतले आहे 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ. अंड फोडून टाकायचं आहे, पण त्याचा फक्त पांढरा भाग घ्यायचा आहे आपल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे. तेल छान तापलं आहे. आता हे जे मॅरिनेट केलेलं आहे ते टाकूया. तर मंडळी तयार आहे मस्त असा आपला प्रॉन्स कोळीवाडा. तुम्हाला ही डिश कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.